गुणाकाराची क्रिया असेल तर पाया समान असेल तर घातांकाची बेरीज करावी. तर चला आपण काही एक्झाम्पल ते सॉल्व करूया. पाया समान आहे, घातांकाची बेरीज करा. तर 4 आणि 5, 4 आणि 5 9 होतात, तर 9 हे ऑप्शन आपलं करेक्ट आहे. त्यानंतर या ठिकाणी पाया समान आहे आणि घातांकाची बेरीज करावं लागेल, गुणाकाराची क्रिया आहे म्हणून 5 येतं या ठिकाणी, एक्स बरोबर 5 ऑप्शनमध्ये आपले 5 आहेत. त्यानंतर थर्ड नंबरचा जो क्वेश्चन आहे, थर्ड नंबरच्या क्वेश्चनमध्ये पाया समान आहे, गुणाकाराची क्रिया आहे, तर आपल्याला घातांकाची बेरीज करावं लागेल. तर या ठिकाणी 7 येते, तर पी बरोबर 7 म्हणून आपण या ठिकाणी 7 जिथं असेल त्याचं करेक्ट ऑप्शन आहे. त्यानंतर फोर्थ एक्झाम्पलमध्ये सुद्धा पाया समान आहे, गुणाकाराची क्रिया आहे म्हणून आपल्याला घातांकाची बेरीज करावं लागेल, तर इथं 5 येईल, तर 5 ऑप्शन करेक्ट आहे. त्यानंतर फिफ्थ नंबरच्या क्वेश्चनमध्ये घातांकाची बेरीज करावं लागेल कारण पाया समान आहे, गुणाकाराची क्रिया आहे, तर 4 प्लस 2 बरोबर 6, तर या ठिकाणी 6 जिथं असेल त्याला करेक्ट करायचं आहे.